नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना सात हजार पाचशे मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता मिळेल असा सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय आलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतीय सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच एक ऐतिहासिक निर्णय दिला आहे, ज्यामुळे कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत हजारो पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. या निर्णयामुळे महागाई भत्त्यासह किमान मासिक सात हजार पाचशे पेन्शन अनिवार्य करण्यात आले आहे, जे निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांवर काय परिणाम होणार आहे, होणारा परिणाम पहा मित्रांनो. सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांच्या जीवनावर खोलवर परिणाम होण्याची अपेक्षा आहे, जे त्यांच्या पेन्शन लाभांमध्ये सुधारणा होण्याची दीर्घकाळ वाट पाहत होते. पूर्वी पेन्शनची रक्कम खूपच कमी होती, ज्यामुळे अनेकांना उदरनिर्वाह करण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. या निर्णयामुळे त्यांची आर्थिक स्थिरता तर वाढली, शिवाय योग्य पेन्शनसाठी त्यांच्या दीर्घकालीन मागण्या देखील मागण्या मान्य झालेल्या आहेत. पेन्शनधारकांसाठी प्रमुख फायदे कोणते आहेत पहा मित्रांनो. दरमहा किमान सात हजार पाचशे रुपयाची पेन्शनची हमी, महागाई रोखण्यासाठी अतिरिक्त महागाई भत्ता, निवृत्त व्यक्तींसाठी वाढलेली आर्थिक सुरक्षा, पेन्शनधारकांच्या हक्काची आणि मागण्यांची पावती, भविष्यातील पेन्शन सुधारणासाठी सकारात्मक उदाहरण. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन योजनेचे ठळक मुद्दे पहा मित्रांनो. परिचय, वर्ष एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थापना, लक्ष लाभार्थी ई पी एफ मध्ये योगदान देणारे कर्मचारी, सुरुवातीची पेन्शन रक्कम पूर्वी कमी होती, आता सुधारित आहे. सध्याचा उद्देश निवृत्तीनंतर पुरेसे उत्पन्न सुनिश्चित करणे. दीर्घकालीन ध्येय काय आहे? निवृत्तांसाठी शाश्वत पेन्शन प्रणाली. आणि निर्णयाचा परिणाम काय आहे? पेन्शनधारकांसाठी वाढीव फायदे आणि सुरक्षितता. पेन्शन सुधारण्यासाठी भविष्यातील संभावना काय आहे पहा मित्रांनो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे भारतात पुढील पेन्शन सुधारणाचा मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे भविष्यातील धोरणे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या कल्याणाला प्राधान्य देत राहतील, जेणेकरून ते निवृत्तीनंतर सन्माननीय जीवन जगतील याची खात्री होईल, अशा आशावाद निर्माण झालेला आहे. बदलांच्या अंमलबजावणीत सरकारची भूमिका काय आहे पहा मित्रांनो. या निर्णयाची यशस्वी अंमलबजावणी सुनिश्चित करण्यात सरकारची भूमिका महत्त्वाची आहे. सुधारित पेन्शन रकमेचे वितरण सुलभ करून आणि कोणत्याही प्रक्रियात्मक अडथळ्यांना दूर करून अधिकारी लाभार्थ्यांना त्यांचे योग्य देयके त्वरित मिळतील याची खात्री करू शकतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.